नमस्कार. श्री शिवमहापुराण कैलास संहिता अध्याय क्रमांक 20, यतीच्या क्षौर स्नानादी विधींचे वर्णन. श्री गणेशाय नमः. स्कंद म्हणाला, वामदेवजी, आता मी तुम्हाला ज्या योगे यतीची परमशुद्धी होते त्या स्नान आणि क्षौर विधीबद्दल सांगतो. योगपट्ट विधीनंतर शिष्य पूर्णव्रती होतो, तेव्हा त्याने सर्वप्रथम क्षौर करून घेणे योग्य आहे. त्याने गुरूंना नमस्कार करून त्यांची आज्ञा घ्यावी, डोके धुवावे, आचमन करावे, मग वस्त्र घालून क्षौर करावे. नाव्याकडील वस्त्र मातीने आणि पाण्याने धुवावे, त्यालाही हात धुण्यास माती व पाणी द्यावे. शिव शिव असा उच्चार करत दोन्ही हातांच्या अनामिका व अंगठे अभिमंत्रित करावे. डोळे मिटावेत, अस्त्रमंत्रांचा उच्चार करून उघडावेत. नाव्याचा वस्त्रा आणि कात्री स्वच्छ आहे की नाही ते पहावे. अस्त्रमंत्रांचा 12 वेळा उच्चार करून त्यास अभिमंत्रित करून प्रोक्षण करावे. प्रणवाचा उच्चार करून वस्त्र्याने उजवीकडून क्षौर करावे. आधी समोरील काही केस दूर करावे, मग सर्वच काढून टाकावेत. एक पान घ्यावे, त्यात ते केस ठेवावे आणि दूर टाकून द्यावेत. शक्यतो जमिनीवर टाकू नयेत. मग मिशांचे मुंडन करावे. हातावर हात ठेवून नखे कापून टाकावीत. बेल, पिंपळ, तुळस या वृक्षांच्या खालची माती घ्यावी, ती शुद्ध स्थानी ठेवावी. पाण्यात 12 वेळा डुबकी मारावी, मग किनाऱ्यावर बसावे. आणलेल्या मातीचे 3 भाग करावे, त्यांना प्रोक्षण करून अस्त्रमंत्रांनी अभिमंत्रित करावे. त्या मातीच्या एका भागाचे 3 भाग करावे. त्यातील एका भागाने दोन्ही हातांवर 12 वेळा लेपन करावे, ते पाण्याने धुवावेत. दुसऱ्या भागाने पायांना आणि तिसऱ्या भागाने मुखाला लेपन करून ते पाण्याने धुवावेत. मग जलात डुबकी मारून किनाऱ्यावर यावे. मृत्तिकेचा दुसरा भाग घ्यावा, त्याने मस्तकापासून मुखापर्यंत 12 वेळा लेपन करावे, ते पाण्याने धुवावे. जलात पुन्हा पुन्हा डुबकी मारावी. किनाऱ्यावर जाऊन 16 चुळा भराव्या. दोनदा आचमन करावे. ओंकारपूर्वक 16 प्राणायाम करावे. उरलेल्या मातीचे 3 भाग करावे. त्यातील एका भागाने कटिभागाची व चरणांची शुद्धी करावी. दोनदा आचमन करावे. मौन राहून ओंकारपूर्वक 16 प्राणायाम करावे. मग दुसरा भाग घ्यावा. प्रणवाचा 3 वेळा उच्चार करून त्यास प्रोक्षण करावे. प्रणवाचा उच्चार करत ती माती मांड्यांना लावावी. मांड्यांची शुद्धी झाल्यावर शिल्लक राहिलेली माती 7 वेळा अभिमंत्रित करावी. तिने आपले तळहात 3 वेळा लिंपावे. आपल्या काखेतून सूर्याची पवित्र मूर्ती पाहावी. उजव्या हाताने उजव्या काखेत आणि डाव्या हाताने डाव्या काखेत ती माती लावावी. तिसऱ्या भागातील जी काही माती राहिली असेल ती सूर्यासमोर उभे राहून डोक्यापासून पायापर्यंत लावावी. त्यातल्याच थोड्या मातीसह जमिनीवर ठेवलेला आपला दंड उचलावा. मंत्रदीक्षा गुरुचे स्मरण करावे. सर्व ऐश्वर्याचे अधिपती असलेल्या शिवजींचे पार्वतीसहित स्मरण करावे.
साष्टांग प्रणिपात करावा. जलात प्रवेश करून वारंवार डुबकी मारावी. किनाऱ्यावर येऊन तिसऱ्या भागातील थोडीशी माती खांद्यावर ठेवावी. पूर्वोक्त क्रमाने शरीरावर लावावे. त्यातीलच थोडीशी माती घेऊन जलात प्रवेश करावा. ती ओली करून सर्वांगास लावावी. ओंकाराचा 3 वेळा उच्चार करून भवसागरातून तारून नेणाऱ्या शिवजींच्या चरणकमलांचे स्मरण करत स्नान करावे. मग नेत्रमुद्रेने अभिषेक करावा. ओंकाराचा 12 वेळा उच्चार करून किनाऱ्यावर यावे. तिसऱ्या भागातील मातीने हातापायांची शुद्धी करावी. हात धुवून आचमन करावे. विरजा भस्म मिसळलेल्या जलाला ओंकार रूपाने अभिषेक करावा. अंगाचे उपमार्जन करून भस्म स्नान करावे. सर्वांगाला सावध कर चित्ताने विधिपूर्वक त्रिपुंड लावावे. त्यानंतर यतीने शुद्ध मनाने मध्यान्ह समयीच्या क्रिया कराव्यात. महेश्वर, गुरुदेव आणि तीर्थादिकांना नमस्कार करावा. आंबेसह निवास करणाऱ्या, त्रैलोक्याचे रक्षण करणाऱ्या आणि ज्ञान देणाऱ्या शिवप्रभूंचे परमभक्तीने पूजन करावे. मग भिक्षेसाठी गमन करावे. ब्राह्मणांकडे आणि सज्जनांकडे भिक्षा मागावे. त्याने 5 रूपाने कल्पित भोजन करावे आणि 5 प्रकारांनी कल्पित मंडलामध्ये भोजन करावे. दूषित अन्न खाऊ नये. शौच, स्नान, भिक्षा आणि नित्य एकांत सेवन ही भिक्षुकाची 4 कर्मे आहेत. पाचवे नाही. अलाबू म्हणजे दुधी भोपळ्याचा तुंबा, वेणुपात्र म्हणजे बांबूचे पात्र, काष्ठपात्र आणि मृत्तिका पात्र या 4 प्रकारच्या पात्रांपैकी कोणतेही एक पात्र त्याने वापरावे. तांबूल खाणे, धातूचे पात्र बाळगणे, वीर्योत्सर्ग करणे, पांढरे वस्त्र परिधान करणे, दिवसा झोपणे व रात्री भोजन करणे ही 6 कर्मे यतींना निषिद्ध आहेत. साक्षर नसलेला यती राक्षसच असतो. त्यामुळे यतीने केव्हाही विपरीत आचरण करू नये. शुद्धीसाठी क्षौर, स्नान या सर्व गोष्टी प्रयत्नपूर्वक कराव्यात. मनाने शुद्ध सनातन शिवजींचे नेहमी स्मरण करावे. वामदेवजी, अशा प्रकारे मी तुम्हाला यतीच्या क्षौर स्नानादी विधींविषयी सांगितले. आता तुम्हाला काय ऐकण्याची इच्छा आहे? अध्याय 20वा समाप्त.